माढा तालुक्यातील मौजे जाधववाडी येथील प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर झालेल्या एक्कावन्न घरकुलाचे भूमिपूजन माढा तालुक्याचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पंतप्रधान आवास योजनेमधून नवीन घराचे स्वप्न पूर्ण होत आहे, ही आनंदाची बाब आहे. ज्या लोकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांनी योग्य पद्धतीने आपले घर बांधून त्याचा उपयोग करावा. तसेच ज्या लोकांना अद्यापर्यंतही योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा. प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक कुटुंबाचे स्वतःच्या घराचे स्वप्न साकार होणार आहे. प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित निवारा मिळावा हा त्यांचा हक्कच आहे. माढा मतदारसंघाच्या विकसित मतदारसंघासाठी सातत्याने मी देखील प्रयत्नशील असेल, असे आमदार अभिजित आबा पाटील यांनी सांगितले. यावेळी सरपंच राहुल जाधव, चेअरमन शिवाजी भाकरे, आनंद आप्पा कानडे, माननीय सरपंच वंदना जाधव, डीव्हीपी बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडिक, बापूसाहेब जाधव, शंभूराजे साठे, आबा साठे, जितू जमदाडे, गणेश साळुंके, दयानंद जाधव, सोमनाथ राऊत, अनिल शिंदे, विजय भाकरे, नवनाथ जाधव, विक्रम जाधव, तानाजी जाधव, प्रकाश उबाळे, सौदागर चव्हाण, सुनील कन्हेरे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रेणुका परदेशी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.